Hello everyone, तर मी ऑर्डर केला आहे मायग्लॅमच्या लिपस्टिक, तेही 100 रुपीजला 3. तुम्हाला पण शॉक बसला ना? मला पण बसला जेव्हा मी ही ऑफर पाहिली तेव्हा. ॲक्च्युली मायग्लॅमच्या ॲपवर एव्हरी संडे अशाच ऑफर चालू असतात, त्यातूनच मला ही ऑफर सापडली. 100ला 3 म्हणजे आपल्यासाठी सोने पे सुहागा नाही का? सगळ्यांनाच आवडेल अशा ऑफर्स बघायला. तर मायग्लॅमचे प्रोडक्ट तुम्हाला माहितीच असेल आणि त्यांचे प्रोडक्ट खूप छान असतात, स्पेशली लिपस्टिक. तर आज मी लिपस्टिकबरोबर अजून एक प्रोडक्ट मागवलं आहे, चला बघूया. तर मला त्या पॅकेजमध्ये एक कुपन मिळालं, त्याच्यावरती कुपन कोड लिहिलेला आहे. म्हणजे लिपस्टिक घेता दुसरे आपण काही वस्तू घेताना आपल्याला ते कुपन अप्लाय करायचं आहे. सेकंड, हे माझे प्रोडक्ट्स, 3 लिपस्टिक. ओ वाव. तर ॲक्च्युली ही पॅकिंग खूप डिफिकल्ट होती, म्हणजे एवढं पॅकिंग कोण करून देतं? <laughs> काही मायग्लॅमचे सगळेच प्रोडक्ट खूप पॅकिंग करूनच येतात. तर ह्याच्यात माझे 3 लिपस्टिक आलेल्या. ॲक्च्युली मला 3 लिपस्टिक तर मिळाल्या, बट त्याची शिपिंग 200 रुपये आहे. सो मी त्याच्याबरोबर हे कॉम्पॅक्ट मागवलं, मायग्लॅमचं कॉम्पॅक्ट. हे ॲक्च्युली जेव्हा मी त्यांचं हे पॅकेज ओपन केलं त्या फर्स्ट म्हणजे मला त्याचं कवर आवडलं. जस्ट वाव, खूप छान आहे ना. तर हे सिरम कॉम्पॅक्ट आहे. सो हे मला मिळालं 299ला. 200 रुपये शिपिंग देण्याऐवजी एक प्रोडक्ट येऊ शकतं की नाही, तर मी असं सगळं ऑर्डर केलं. सो हे खूप सुंदर आहे आणि लाईट वेट पण आहे. तर ही लिपस्टिक आहे ना, लॉंग लास्टिंग आहे, त्याबरोबर ती लाईट वेटसुद्धा आहे, म्हणजे लावली तरी कळत नाही की आपण लिपस्टिक लावली आहे. या लिपस्टिकमध्ये मॉरिंगा ऑइल आणि व्हायटॅमिन ई आहे, तशीच ही डेमी मॅट आहे आणि ह्याचे कलर तर हाय डेफिनेशन आहेत. तर या लिपस्टिकमध्ये 20 कलर अवेलेबल आहेत. मी ह्याच्यात 3 कलर मागवले, red colour, burgundy colour and grey colour. So खूप सुंदर आहेत, मला खूप आवडतं. या लिपस्टिकमध्ये मला एक आवडतं म्हणजे ही खूप लाईट वेट आहे, म्हणजे लावल्यावरती कळतही नाही आणि क्रीमी आहे. मायग्लॅमने पोजच्या हाय डेफिनेशन लिपस्टिकचे कवर, पॅकेज म्हणजे खूप सुंदर बनवले आहे आणि ते पॅकेज बघूनच घ्यायला वाटतं, कारण की बघा ना त्यांची लिपस्टिकची साईज पण केवढी छोटी आहे आणि हलकी आहे, मग कधी कुठेही कॅरी करू शकतो. तर मला हे त्याचं पॅकेज खूप आवडलं.
तर नक्की तर मी असं सगळं मी ऑर्डर केलेलं आहे. तर तुम्हाला पण ऑर्डर करायचं असेल तर नक्कीच मायग्लॅमच्या ॲपला व्हिजिट करा, त्यांचे ऑफर चालूच असतात. सो भेटू आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. बाय. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. Thank you for watching.